मृदुंग महर्षी अण्णाबुवा यादव यांच्या स्मरणार्थ रविवारी एकशे आठ जणांचं मृदुंग वादन आयोजित करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
हरिभक्तीपरायण मृदुंग महर्षी अण्णाबुवा यादव यांच्या पुण्यस्मरणार्थ श्री संत ज्ञानेश्वर महाराज मृदुंग वादन शिक्षण संस्था सोलापूर यांच्या वतीनं एकशे आठ मृदुंग वादक विद्यार्थ्यांचा मृदुंग वादनाचा कार्यक्रम आणि मृदुंग महर्षी पुरस्कार समारंभ रविवार एकोणीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता शिवस्मारक सभागृह इथं होणार आहे, अशी माहिती अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
प्रसिद्ध मृदंग महर्षी वैकुंठवासी आदरणीय हरिभक्तीपरायण अण्णाबुवा यादव महाराज यांच्या आठव्या पुण्यस्मरणाप्रित्यर्थ येणाऱ्या एकोणीस तारखेला दुपारी पाच वाजता शिवस्मारक सभागृह नवीपेठ सोलापूर या ठिकाणी एकशे आठ मृदंग वादकांचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी सांप्रदायिक मृदंग वादन शिक्षण संस्था सोलापूर याचे प्रमुख हरिभक्तीपरायण ज्योतिराम चांगभले महाराज सुप्रसिद्ध मृदंग वादक आहेत. त्यांचा महाराष्ट्रामध्ये दोन वेळा प्रथम क्रमांक मृदंग वादनामध्ये आलेला असे ज्योतिराम चांगभले हे अण्णाबुवा यादव महाराजांचे शिष्य आहेत. ते आपल्या गुरुची पुण्यतिथी साजरी करायला लागले आणि त्यानिमित्तानं एकशे आठ वादकांचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि त्याच कार्यक्रमामध्ये अण्णाबुवा यादव महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ मृदंग महर्षी असा पुरस्कार देण्याचंही त्या दिवशी आयोजन करण्यात आलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस हरिभक्तीपरायण उमाकांत निकम, हरिभक्तीपरायण सुनील चांगभले, हरिभक्तीपरायण बळीराम महाराज जांभळे, हरिभक्तीपरायण अप्पा जगताप आदींची उपस्थिती होती.